नमस्कार मित्रांनो, देव माणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये जेव्हापासून जामकरने बघितलेलं असतं की गोपाळ आर्याच्या जवळ गेलेला, तेव्हापासून त्याची चांगलीच सटकते. खरं तर आर्याच्या डोळ्यात जातं म्हणून गोपाळ डोळ्यामध्ये फुंकर घालत असतो, पण तेच जामकर बघतो आणि मारायला धावतो. आर्या त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न करते, पण गोपाळ म्हणतो, चल चल निघ इथून, परत इथं दिसला नाही पाहिजे. गोपाळ म्हणतो, सर माझे वडील हिम्मतराव देशमुख, ज्यांच्याकडे तुमच्या आजोबांची जमीन गहाण आहे, तुमच्या आजोबांचे आणि आमच्या वडिलांचे खूप जवळचे संबंध आहे, म्हणून तो वडिलांनी पाठवलं तुम्हाला आरतीचं आमंत्रण द्यायला. आता जामकर थोडा शांत तर होतो, पण त्याला तिडीक बसते, कारण मंग्या आणि जित्या दारू पीत बसलेले असतात. पण जित्या घोट घ्यायला लागला की मंग्या शंका काढायचा, काय राव जित्या, गणपती बसले आणि आपण दारू पितोय. जित्या म्हणायचा, हा लेका मंग्या, हे पण खरं आहे. मंग्या म्हणतो, आता गणपती बसले, आरती पण झाली, काय हरकत आहे मग. जित्या म्हणतो, लेका हे पण खरं आहे, पुन्हा प्यायला लागतो. असं करत दोघांचं चालू असतं. तेवढ्यात जामकर येतो आणि म्हणतो, प्यायला काय हरकत आहे. जित्या म्हणतो, ढोलवाले तुम्ही? जामकर दारूची बाटली काढतात. जित्या म्हणतो, अरे लेका ढोलवाल्या, तू तर लय भारी भरलास, तू तर खंबाच घेऊन आलास. जामकर म्हणतात, तुम्ही पेचा ते. मंग्या म्हणतो, होय ना लेका, अरे देव बसलेत, कसं प्यायचं. जामकर म्हणतात, देव तर कायमच आपल्यात येत, ते फक्त मान्यावर आहे आणि प्यायला आवडतं ना पिऊन टाकायचं. मी तर बाबा माझ्या मनात आलं की पिऊन टाकतो. हे बोलत बोलत जामकर ग्लास भरतो. आता तिघही चेअर्स करतात. जित्याने मंग्या पटकन दारू पितात, पण जामकर मात्र गुपचूप ओतून देतात आणि म्हणतात, तुमचा तो गोपाळ मित्र, त्याचं काय, तो तुमचा खरंच मित्र आहे का? मंग्या म्हणतो, वय तर लंगोटी यार, अहो लहानपणी आम्ही पिळून एकमेकाची लंगोटी घालायचो. जित्या म्हणतो, वय तर लेका, पण तो लहानपणी पळून गेला आणि आत्ता आलाय, पण अहो लय मोठ्या मानाचा आहे, वर्गणी सगळ्यात जास्त. त्यानंतर त्याने पोरासनी वाचवलं, अहो मदत लागली ना सगळ्यात पुढं. मंग्या म्हणतो, देवमाणूस आहे तो देवमाणूस. जामकर म्हणतात, देवमाणूस. आप्पा घरामध्ये सगळ्यांना सांगत असतात, ते जामकर साहेब आले ना सगळ्यांनी गोड गोड बोलायचं, म्हणजे ते काय करणार, आपल्याला तगादा नाही लावणार, म्हणजे आपल्याला थोडासा वेळ मिळेल. काय गं फुला, सगळी तयारी झाली ना? फुलाबाई म्हणते, होय सगळी तयारी केली. रणजी म्हणते, फुलाताई काही मदत असेल तर सांगा की. बाई तुम्ही तर काही कामच सांगत नाही. आपा म्हणतात, ए रंजे, सगळ्यांना माहिती आहे तू किती कामचोर येते, उगाच नाटक नको करू. तेवढ्यात जामकर येतात आणि म्हणतात, नमस्कार. आपा म्हणतात, ए ढोलवाल्या, तू इथं कशाला आलास? आरतीसाठी आम्हाला काय ढोलबील लावायचं नाही, चल चल निघ निघ.
तेवढ्यात गोपाळ येतो आणि म्हणतो, आप्पा, हेच जामकर साहेब. आप्पा म्हणतात, काय? नमस्कार नमस्कार, या ना या, तुमचीच वाट बघत होतो, बसा ना बसा. जामकर म्हणतात, आम्ही बसणार नाही. गंमत गंमत केली मी, अधूनमधून अशी गंमत करत असतो. पहिले आपण आरती करूया. आता आरती होते आणि लाली चहा घेऊन येते. जामकर म्हणतात, हा चहा खूप गरम आहे आणि एका घोटातच पिऊन घेतात आणि म्हणतात, वाईट, खूप वाईट होता. बरं निघतो आम्ही. सगळेच मान हलवतात. तेवढेच जामकर पुन्हा बसतात आणि म्हणतात, आमच्या आजोबांची जमीन तुमच्याकडे गहाण आहे. आप्पा म्हणतात, होय होय, तुमच्या आजोबांचे आणि आमचे लई चांगले संबंध. अहो लंगोटी यारच की, लई मोठे मानाचे होते. अहो म्हणूनच त्यांनी आम्हाला मदत केली, नाही म्हणजे त्या बदल्यात आमची जमीन गहाण ठेवली पण मदत केली. जामकर म्हणतात, आमचे आजोबा खूप चांगले होते, आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे आणि लोक त्यांचं कौतुक करतात हे ऐकून खूप बरं वाटतं. तो आता पैशाचा तगादा लावतो आणि म्हणतो, थोडे थोडे द्या, नाहीतर मी रोज येत जाईल. जायला लागता तेवढ्यात आजी म्हणते, सोडू नको त्या मेल्याला, त्याचा मुडदा बसवला एकदाचा, त्याची तिरडी उठवली. मला वाटलंच होतं एक न एक दिवस शेरास सव्वा शेर येणार. जामकर म्हणतात, काय गं आई, एवढी का चिडलीस? आई गं आई, मी कधी माती खात नाही. जामकर आता जातो आणि गोट्या खेळतो. तिथे सदा येतो. जामकर म्हणतात, करोळी पोलीस स्टेशन, 3 अधिकारी आले आणि लगोलग गेले. सदा म्हणतो, तुम्हाला कसं माहिती? जामकर म्हणतात, 2000 बॅच जामकर. सदा म्हणतो, मार्तंड जामकर साहेब. गोपाळ मशीनवर बसतो, त्याच्या हातात कात्री असते आणि तो बोलत असतो, मी जमीन सोडायला हो तर म्हणालो. तेवढ्यात लाली येते आणि सगळं ऐकत असते. गोपाळ हसून म्हणतो, पण मी पैसे देईल का? हा देवीसिंग हातातून एक वेळेस बाई सोडेल, पण पैसा कधीच नाही सोडणार. हे ऐकून लाली चांगलीच हादरते. सदा जामकरला शेतात नेतो आणि म्हणतो, ही आमची जमीन. जामकरच्या लक्ष जातं, तो जातो आणि माती हातात घेतो आणि विचारतो, इथं गाडलंय कुणाला? सदा म्हणतो, गाडलंय. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.